का रे, अरे का करून राहिला तू इकडं? हा?
काय नाही सर, असाच बसून होतो मी.
अबे, एवढा वेळ तुला अभ्यासाला दिला असता तर तुला कालच्या पाठांतर झालं असतं.
सर, माझ्या कालच्या पाठांतर झाला.
हो का? चल, बोलून दाखव मला सगळं नीट. जर तुला सगळं काही बरोबर सांगितलं तर आज सायंकाळच्या ट्युशनले माझ्याकडून तुला सुट्टी.
अरे, काल काय सांगितलं होता?
अबे, विचार का करून राहिला तू? लवकर सांग, नाही तर Chaddi काढून मारून बेटा तुला मी आता.
सर, चूक तर माझी आहे, Chaddi कशाला काढता तुम्ही? आजपासून नाही येत ट्युशनला.
अबे, माई Chaddi नाही लमच्या, तुही Chaddi का- तुही Chaddi काढून मारीन साला. Chaddi मी काढतो का काही सांगू? थांब, त्या बापाला ना सांगतो.